जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधिल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेग करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. चौवेदी जाण शाही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. मंतुनी नवनीता तैसे गे अनंता, वाया व्यर्थ करता सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला गण दाट हरी दिसे. त्रिगुण सार निर्गुणे सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मोनी पुण्य होय. भावे विन भक्ती भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसे नि दैवत्य प्रसन्न त्वरित, उद्गार आहे निवांत शिनसी वाया. सायासे करसी प्रपंच दिननिसी, हरिसी न भजसी कवन्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. योग याग विधी येणे नवे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिदल्या विन प्राप्त, गुजे विन हेत कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूंचे संगती तरणोपाय. साधुबोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्ष रेखे आला भाग्य विनटला, साधूंचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनिवनी आत्मतत्वी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तांसी. नाही जासी भक्ती तो पतित अभक्त, हरीसी न भजत दैवत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसेनी गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निदान, सर्वाघटी पूर्ण एक नांदे. संताचे संगती मनोमार्ग गती, अकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लादली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लादला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे.
विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसेनी होय. द्वैताची जाडणी गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडे नामे. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरी उच्चारणी अनंत पाप राशी, जातील लयाशी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामी केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा गात, पळे भूत बाधा बेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, बाह्याची उपाधी करी दिसना. भावबळे आकळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी. हरियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न पुरोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझे हाती. समाधी हरीची समसुखे विन, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. नित्य सत्यमित हरिपाठ जासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी, तप पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाव, पाविजे उत्तम निजस्थान. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्री हरी, शमदमावरी हरी झाला. सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागील या जन्म मुक्त झालो. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लादली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंच निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दस दिशा आत्माराम. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिनला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञान गुणगम्य ज्ञानदेवा लादले, निवृत्तीने दिदले माझे हाती. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेने काही. तया नरा लादले वैकुंठ जोडले, सकळी घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठे स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ.
जय जय विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई. नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ.
योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठे. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वाऊगाची सर्व श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियेले. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जीवाया नामाची, उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भक्तिमुक्तीचारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म तो नरकची पै जाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. सात पाच तीन दशकांचा मेळा, एकतत्वी कळा दावी हरी. तैसे नवे नाम सर्व मार्गावरिष्ठ, येथे काही कष्ट न लगती. अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियेला. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वाघटी राम भाव शुद्ध. नो सोडी रे भाव टाकी रे संदेहो, रामकृष्णी टाहो नित्य फोडी. जात वित्त गोत कुळशीळ मात, भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, वैकुंठ भुवनी घर केले. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पायी मोक्ष सदा. नारायण हरी उच्चारणामाचा, तेथे कळे काळाचा रिग नाही. तेथील प्रमाण नेन वेदांसी, ते जीवजंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. एकतत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सतत जपे आदी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशी जनी. ज्ञानदेवा मौन जपमाळांतरी, तरुणी श्रीहरी जपे सदा. सर्व सुख गोडी साई शास्त्रे निवडी, रिकामा अर्धगडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया जार हरिविन. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुणी राहे. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीविन हरिपाठ. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरे. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे तो घरा नारायण.
ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. या वैना आणिक असता साधन, वाहतसे आण विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शाणा घेतो येते. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्ती चारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोणी संसारी जीवे वेग करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. ज्ञानोबा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. गुरु परंपरेचे अभंग. सत्यगुरुराये कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर. भोजना मागती तूप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझी. काय कळे उपजला अंतराय, म्हणून या काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितली खून माळिकेची. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी. माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. माझी ये मनीचा जाणून या भाव, तो करी उपाव गुरुराव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नोवे गुंपा कोठे काही. जाती पुढे एक उतरले पार, हा भवसागर साधू संत. जाण त्याने न त्या ज्या जैसी आवडी, उतार सांगडी तापे पेटे. तुका म्हणे संती दाखविला तारू, कृपेचा सागरू पांडुरंग. घालून या भार राहिलो निश्चिंती, निरविले संती विठोबासी. लावून या हात कुरवाळीला माथा, सांगितली चिंता न करावी. कटिकर समचरण साजिरे, राहिला भीवरे तिरी उभा. खुंटले सायास अनिके या जीवा, धरिले केशव पाय तुझे. तुझ वाटे आता ते करी अनंता, तुका म्हणे संता लाज माझी. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. पडिये देवभाव पूर्वी वासना, अंती ते आपणा पाशी न्यावे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया अगाध निवाराया. योगक्षेम त्याचा जाणे जड भारी, वाट दावी करी धरुनिया. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पाहावे पुराणी विचारुनी. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लादले सहज स्थिती. तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदली, पूर्ण कृपा केली गहिनीनाथा. वैराग्य तापला सप्रेमे निवाला, ठेवा जो लादला शांती सुख. निर्द्वंद्व निशंक विचारिता मयी, सुखानंद हृदयी स्थिरावला. विरक्तीचे पात्र अन्वयाचे सुख, येऊनी सम्यक अनन्यता. निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण, कुळ हे पावन कृष्ण नामे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती.
गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले. अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन. एका जनार्दनी एकपणे उभा चैतन्याची शोभा शोभत असे. अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. जाईन गे माये तया पंढरपुरा भेटेन माहेरा आपुलिया. सर्व सुकृताचे फळ मी लाईन क्षेम मी देईन पांडुरंगा. बाप रुक्मा देवी वरू विठ्ठलाची भेटी आपुले सर्व संसाटी करून ठेला. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. तुकाराम तुकाराम ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. शिवदेव दत्त वासुदेव हरी सोहम पांडुरंग हरी. श्री संत एकनाथ महाराज की जय.